दुसरी संख्या 7/4. व्यवस्थित करीत जा, घाबरू नका.
1.3/4.
1.3/4 बरोबर आहे का रे?
हो सर.
Very good. बस. तिसरी संख्या 15/12. थोडं मोठं काढीत जाय माय. बघा, हिनं सगळ्यात व्यवस्थित लिहिली बघा. तिनं आधी भागाकार केली, एक पूर्ण आधी लिहिला, मग रेष ओढली. तुम्ही काय करू लागले? आधी रेष ओढू लागलात, नंतर अपूर्णांक लिहू लागलात. बरोबर आले का गणित? Very good. नंतरचे गणित 11/8. पूर्ण भागाकार करायची व्यवस्थित पद्धत वापरली आहे ना. थोडं बोलत चला, आहे का नाही?
1.3/8.
करेक्ट. 1.3/8 बरोबर आहे. संख्या 21/4. थोडं अक्षर मोठं काढ माय.
राहू दे, प्रत्येक वेळेस हे करू नको. हम्म. हम्म. लिहिण्यात चुकली की नाही? पूर्ण किती आहे? भागाकार भाग कितीचा बसलाय? 5चा बसलाय, म्हणजे 5 पूर्ण, 5 पूर्ण, 5.1/4. चूक करायची नाही, गडबड करायची नाही. आता तुमच्या चुका काय व्हायल्यात मी सांगतो. तुमच्या चुका काय व्हायल्यात? आता हे गणित एकदम बरोबर आहे, हिनं केलेलं, सगळ्यांना केलेलं गणित, फक्त हिनं बरोबर लिहिली. हे तुम्ही लिहिताना, आधी लिहिताना हे समजा आता हे बघ, कुठं कुठे गेली ते ना
मी पण लिहिलं. विभूती.
कुठं बसली आता?
इथं आहे सर.
नाही, आता दुसरं केली कोणतरी, तू केलीस. आता हे सगळं बरोबर केलीस, तीन इथं वर लिहून ठेवलीस. आता इथं लावता आपण कपाळाला कुंकू, इथं नेऊन लावलं जमते का? टिकली त्या नाकाला लावली जमते का? नाकाला टिकली लावली जमते का? जमत नाही ना?
सर.
याला बरोबर ठेवा. हे बघ पहा, 3 पूर्णांक बरोबर त्याच्या बरोबर ओढलो, ओढलो का नाही? 3/4. आणि हे जेव्हा भागाकार करता तेव्हा पक्क लक्षात ठेवायचं, हे वर आधी लिहायचा, नंतर हे, नंतर हे. आधी पूर्ण आलेली संख्या पूर्णांक येते.
सर, तुम्ही व्हिडिओ करून ठेवल्या, व्हिडिओ केला सर.
कोण उठते आता? होऊ दे ना मग, काय बिघडायला, बंद कर.
आणि सर.
15/4. ए बोल नको का? गणित करताना बोलत चला जरा. त्याच्याबरोबर मध्ये वड, अजून थोडं वरून वड.
सर.
हां.
3.3/4.
3.3/4. अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक लिहिताना लिखाण देखील असंच करायचं, थोडं खालीवर करायला तुम्ही. चला, 18/5.
आधी पूर्णांक संख्या लिहायची. भागाकार काय आलाय? आ 3. मग आधी 3 लिही. सांगितले इतके झाले ना गणित. ठीक आहे. आता हे भागाकार आल्यावर काय करायचं आहे? पूर्ण संख्या किती आली इथं? किती आली बघ इकडं. 3, 3.3/5, 3.3/5 हे पूर्ण जी भागाकार आलाय ती आधी घ्यायचा. पूर्ण संख्या आलेली बाकी भागिले छेदामध्ये 5, संपलं. अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करणे. एक गणित केलेलं आहे 17/4, त्याचं उत्तर 4.1/4 आलेलं आहे. दुसरं विभूती कर, पुस्तकातलं सांगू का? 30/7. सब मनत करायचं म्हणजे अजून थोडं हे होत आहे. 7 चौक 28, उन्हेचं चिन्ह दे 28ला. हां असं.